मला फार नाही हवं. आज कृष्ण पण सांगत असं करते.
हाय काकू, हाय भैया. कुठून आहे भैया? बोल, झालं का जेवण? खूप खूप स्वागत आहे तुझं. नाव सांग भैया तुझं. वैभव नाव आहे माझं. हो का वैभव भैया, बोल. मी बुलढाणा. वा, खूप छान. बुलढाण्याहून म्हणल्यानंतर झालं का जेवण, चहा पाणी? आणि खूप खूप स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्ह मध्ये. बोला भावानू. हाय ताई, हाय दादा, बोला. खूप खूप स्वागत आहे. झालं का चहा पाणी जेवण? माझं तर जेवण झालं बघा. सर्व सर्व. वैभव, झालं का जेवण? नाही, बाकी आहे जेवण. हो का? एवढ्या लवकर कोणी जेवत नाही, पण मी जेवते लवकर, सातलाच, साडेसहा सातलाच. बोला बोला सर्वांनी. तुमचं झाले का जेवण? हो, मी जेवण करूनच बसले. जेवण झालं, चहा झाला, आत्ताच झालं जेवण. साडेसहाला जेवले मी. कुठून लाईव्ह आहे? लातूरवरून आहे दादा. तुम्ही कुठून आहेत? झालं का जेवण? कसे आहेत सर्वजण? एक चार आठ दिवस लाईव्ह बंद होती आपली, तब्येत ठीक नव्हती म्हणून. आता चालू केली आजपासून. जरा एक एक घंटा घ्यावा म्हणलं, जास्त वेळ काय नाही करू. मराठीत बोला दादा. नमस्कार दीदी. नमस्कार आप्पा दादा. आलो का उस्मानाबादहून? नमस्कार नमस्कार. आलात का नाही? सर्वांनी मराठीतच बोला भावानो. हाय ताई, नमस्कार. नमस्कार दीपा, बोल. खूप खूप स्वागत आहे तुझं. झाला का ग स्वयंपाक, चहा पाणी? चहा तर पिना अजून तू ह्या टायमाला. आप्पा दादा नमस्कार. मराठीत बोला दादा. दीपाली दीदी हाय. दीपू दीदी नमस्कार.
मराठीत बोला सर्वांनीच. जर उलतलाय ग माय दीपा, का करा. बोला भावानो, मराठीत बोला सर्वांनीच. दीपा, स्वयंपाक झाला का? गरम का होऊ आली की माय मला हे, घाम यायलाय. काय करताय? काहीच नाही बघा दादा, बोला. तुमचं झालं का जेवण, चहा पाणी सर्व भावांचं? चहा पाठवल्यात बाई ह्या दादाने. Thank you, धन्यवाद चहा पाठवल्याबद्दल मनापासून. कुठे राहतात? लातूरला राहते दादा मी. तुम्ही कुठे राहतात? लातूर, लातूर. सर्वांनी बोला. टीव्हीचा आवाज यायलाय का? नाशिकला वा, खूप छान आहे की मग नाशिक म्हणल्या. नाशिकचे खूप काही भाऊ आहेत. सर्वांनी लाईक करा भावानो, लाईव्हला आला तसं लाईक करा सर्वांनीच. गाव सांगा कोणतं आहे दादा? मी लातूरची आहे. बोला, खूप खूप स्वागत आहे. आणि सर्वांनी मराठीतच नावं सांगा, मला येत नाही तर. लाईक डन, thank you, धन्यवाद दीपा, मनापासून thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. स्वयंपाक झाला का ग दीपा? स्वयंपाक झाला? आला का यश? झाल्या का सुट्ट्या? अजून दोन दिवस आहे अजून यशचं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मराठीत बोला भावानो सर्वांनीच, भाऊ बहिणीनो मराठीत बोला, कारण मला येत नाही इंग्लिश. आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीन असेल त्याने सब करा. लाईक केलं दीदी, thank you, धन्यवाद आप्पा दादा लाईक केल्याबद्दल. हो, लातूर आहे पिल्लू. हा, लातूर आहे पिल्लू. बरोबर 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 दादा. दिवाळीच्या फराळ खाल्ल्या येणार आहे मावशी आम्ही तुमच्याकडं. या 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 की दादा, काय आहे त्याच्यात? किती खाणार आहे तुम्ही दिवाळीचा फराळ? शंभर टक्के या. तीन पेपर बाकी आहेत अजून ताई. हो ग दीपा, पण जाऊ दे आता, ह्या वर्षी नको जाऊ तू दीपावलीला, पुढच्या वर्षी जा. येसच हे आहे ना, स्वयंपाक नाही अजून करायचा आहे ताई. हो का? मग फ्रेंडचं तुझं बोलणं व्हायलंय का नाही? फ्रेंड सोबत बोलायलीस का नाही दररोज? नीट कमेंट करा सगळ्यांनी. तेच म्हणाले, इंग्लिशमध्ये नका बोलू म्हणाले, आपल्याला काय कळणार. हो ना आप्पा दादा? बोला बोला सर्वांनी. आता सगळं दुखणं कमी झाले, पण जर उलटं आलाय तोंडातून इथून नाकातून. अगं हात लावू देना झाले बघ दीपा. अजून अधून मधून ताप आहेच का?
आज जावं म्हणले दवाखान्यात आणि कटाळा करून बसले. दीपाली ताई कुठे राहता तुम्ही? दीपाली ताई मुंबईला राहते हो दादा, मुंबईला राहते दीपाली ताई. बोला बोला भावानो, सर्वांनी लाईक करा. लाईव्हला आला तसं लाईक करा, कमेंट करा. कोणासोबत ताई? काय ग दीपा कोणासोबत? हा तुझी फ्रेंड ग प्रतीक्षा, प्रतीक्षा म्हणाले प्रतीक्षा. नमस्ते ताई, नमस्ते दादा. बोला, खूप खूप स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण, चहा पाणी? दिवाळीचा बाजार आणल्या का? हो आणल्या ना दादा, तेव्हाच आणला दिवाळीचा बाजार. मी करत नाही, स्वयंपाकी लावून करायचं एका दिवशी. आपण नाही त्याच्या भानगडीत पडायचं. माझ्या घराजवळ आहे स्वयंपाक करणारी, तिनं बनवून देते सगळं. हो बोलत आहे की ताई? हो ना, चालू आहे ना तिची लाईव्ह, त्याच्यावर बोलत असशील दररोजच. बोला बोला सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा भावानो. दिवाळी काय बनवता स्पेशल तुम्ही? काय असते हो दादा, हीच आपलं बेसन लाडू बनवायचे, बुंदीचे लाडू, गुलाबजामुन, करंजा. बुंदी नाही बनवायचं तेवढं, सगळं गोड गोड होतंय ना, खाऊ वाटत नाही. आपला साधा चिवडा, मसाला चिवडा, काटी कोंडबळे हेच. तेवढं पण खाऊ वाटणं अवघं वाटोळं होऊन जाते. लागल तसं बनवून खायचं ताजं ताजं, थोडं थोडंच बनवायचं. मुलं काय करतात तुमचे? माझे मुलं, मुलीचं लग्न झालंय, दोन लेकरं आहेत. मुली मुलाला अजून दोन वर्ष झालं लग्न झालंय, लेकरू नाही झालं. मुलगा कलेक्टर ऑफिसमध्ये आहे, मुलगी पण कलेक्टर ऑफिसमध्येच आहे तहसीलला. तसं तर मी मुलीकडे जाणार आहे. इथंच आहे मुलगी गावातच, लातूरातच. तिनं तिकडंच ये म्हणला. आप्पा दादा, विजय दादा कुठे गेले? दादा आमच्याकडं करंजाचे झाड आहेत. वा खूप छान. माळी भैया सहा नंबर लाईक केलात का? Thank you, धन्यवाद मनापासून माळी भैया, खूप खूप स्वागत आहे तुमचं. क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धा आणि जय भीम नमो बुद्धा आई साहेब. तुम्हाला पण माळी भैया झालं का चहा पाणी जेवण? चहा झाला का? जेवण झालं माझं माळी भैया, जेवण केले मी.
सहसा जरा चहा टाळायला आले, जेवणच करायले मी. भूकला चहाची याद आली की जेवण करायले, सकाळी पण आणि संध्याकाळी पण. मुळे दादा, मुळे दादा नमस्कार. मराठीत बोला भावानो सर्वांनी. हाय हाय सर्व भावानी मराठीतच बोला. लाईक माझं झाला चहा. हो का? लवकर केलं जेवण? हो, लवकरच करते मी जेवण, कारण कसं नऊ दहा वाजता झोपते माणूस, तोपर्यंत हिंडत फिरत पचन होते, म्हणून लवकरच जेवण करते मी. सहा साडेसहा लय झालं सात, सातच्या नंतर मग आठच्या आठला साडेआठला बी केलं का मग पुन्हा पचन होत नाही. त्याच्यामुळं सहा साडेसहा सात लय झालं, कधी कधी तर आठ. आता रात्री बाहेर जेवायला गेलं तर म्हणून आठला झालं जेवण, पण घरी म्हणल्यावर मी लवकरच करते. आला होता काय का फोन येऊ लागलाय. दीपाली ताई नमस्कार. आणि दिवाळीला न्यायला का कोणीतरी लाई काढून घेतलं. जय भीम नमो बुद्धाय. क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धाय. झाले का चहा पाणी तुमचं? हो, जेवण झाले दादा. बोला, खूप खूप स्वागत आहे दादा. यशला सुट्टी नाही ना दिवाळीची? हो ना, नाहीतर घेऊन जायचं होतं का? जय भीम नमो बुद्धाय. कोणाच्या गेल्या का ग? कोणीतरी लाई काढून घेतलं दीदी. घेऊ द्या, जाऊ द्या आप्पा दादा, घेऊ द्या, घेणाऱ्याला काय करा. नेट चालत नाही का दीदी? नाही नाही आप्पा दादा, फोन आला होता हो, फोन आला होता. आणि ती फोन येऊ लागलाय पण मला आवाजच येईना त्यांचा, तिकडून फोन करणाऱ्यांचा आवाजच येईना झालाय. सुट्टी नाही का बरं? आता दहावीला गेलाय वाटतं ना, क्लास चालू. श्यामाताई दिवाळी मध्ये या घरी फराळ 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 खायला. अक्षय दादाच आहेत का? अक्षय दादा बोला, येऊत नाही येऊत तुम्ही पण या इकडं. बोला, खूप खूप स्वागत आहे क्रांतिकारी. जय भीम नमो बुद्धाय. भगवान दादा खूप खूप स्वागत आहे. श्यामाताई जय भीम, क्रांतिकारी जय भीम. भगवान दादा बोला, कसे आहेत? झालं का चहा पाणी जेवण? तुमची तब्येत बरी आहे का? आत्ता काय झालं होतं? आता छान आहे बघा दादा माझी तब्येत, बरं वाटते. काय ती पेशा कमी झाल्या होत्या. बरं बरं दीदी शाळेला.
Bye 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 bye. लय गेल्या. एक दोनच मिनिट थांबा आप्पा दादा, मी लाईव्ह बंद करून चालू करते. यांना हॅलो म्हटलं. उन्हाळ्याच्या सुट्टीत निघान येईल दादा.